पितृ पक्षात होणार सूर्यग्रहण,गरोदर महिलांनी कोणती काळजी घ्यावी जाणून घ्या काय करावे काय करू नये. 2024 मधील शेवटचे सूर्यग्रहण अवघ्या काही दिवसांवर म्हणजेच 2 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे. हे एक कंकणाकृती सूर्यग्रहण असेल. या काळात गरोदर महिलांनी काळजी घेणे गरजेचे आहे. यासाठी डॉक्टर दीप्ती जैन यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केले आहे. जाणून घेऊयात कोणत्या आहे त्या गोष्टी. तसेच माहिती आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या वर्षातील शेवटचे आणि दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे. हे संपूर्ण सूर्यग्रहण नसून कंकणाकृती सूर्यग्रहण असणार आहे. यावेळी रिंग ऑफ फायर असेही म्हणतात. अशा स्थितीत पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी सर्वपित्री अमावस्येला कंकणाकृती सूर्यग्रहण होईल. वर्षातील शेवटच्या सूर्यग्रहणाबाबत लोकांच्या मनात एक प्रश्न आहे की रिंग ऑफ फायरचे दर्शन भारतात होईल की नाही? तर अमावस्येला होणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचा इथल्या लोकांवर कोणताही परिणाम होणार नाही. मात्र ग्रहणाचा सर्वाधिक परिणाम गर्भवती महिलांवर होतो असे मानले जाते. या काळात काय करू नये हे जाणून घ्या. तिथीनुसार हे ग्रहण सर्व पितृ अमावस्येला होईल. हे ग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री 9:13 वाजता सुरू होईल आणि 3:17 वाजता संपेल. म्हणजेच सूर्यग्रहणाचा एकूण कालावधी 6 तास 4 मिनिटे असेल. या वर्षी होणारे दुसरे सूर्यग्रहण कंकणाकृती असेल, म्हणजेच आकाशात आगीच्या कड्यांसारखे दृश्य दिसेल. मात्र भारतात हे ग्रहण रात्री होणार आहे, यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. रिंग ऑफ फायर म्हणजे काय? पृथ्वीप्रमाणेच चंद्रही सूर्याभोवती फिरतो, पण चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. अनेक वेळा चंद्र फिरत असताना सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये येतो, त्यामुळे चंद्र सूर्याचा प्रकाश काही काळ पृथ्वीवर येण्यापासून रोखतो. या घटनेला सूर्यग्रहण म्हणतात. या काळात चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. कंकणाकृती सूर्यग्रहणात चंद्र पृथ्वीपासून दूर असतो आणि सूर्याला पूर्णपणे झाकण्यास सक्षम नसतो. यामुळे आकाशात आगीचे वलय दिसते, ज्याला रिंग ऑफ फायर असे नाव देण्यात आले आहे. सूर्यग्रहणचा गर्भवती महिलांवर कसा परिणाम होतो? स्त्रीरोगतज्ज्ञ डॉ दीप्ती जैन यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केले आहे. यामध्ये त्यांनी सांगितले की सूर्यग्रहणाबाबत काही धार्मिक बंधने असली तरी घरातील वडीलधारी मंडळीही काही सल्ले देतात. बहुतेकदा घरातील वडीलधारी गरोदर स्त्रियांना सूर्यग्रहणाबद्दल सल्ला देतात की त्यांनी बसू नये.
झोपू नये किंवा जेवू नये किंवा बाहेर जाऊ नये असा सल्ला दिला जातो. पण शक्यतो या काळात वातावरणात बदल झालेला असतो, त्यामुळे शक्यतो या काळात बाहेर पडू नये. सूर्यग्रहण काळात गर्भवती महिलांनी या गोष्टी करू नयेत. सूर्यग्रहण काळात गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये. या काळात वातावरणात बदल होतात, त्यामुळे खाणे आणि स्वयंपाक करणे टाळा. सूर्यग्रहणाच्या काळात जास्त कामे करू नका, पण विश्रांती घ्या. सूर्यग्रहण असो की चंद्रग्रहण, उघड्या डोळ्यांनी पाहू नये. सूर्यग्रहणानंतर गर्भवती महिलांनी काय करावे? सूर्यग्रहण संपल्यानंतर आंघोळ करावे. वातावरणातील दोषाचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ नये म्हणून तुम्ही या गोष्टी करू शकता. ग्रहण काळात परिधान केलेले कपडे दान करा. असे मानले जाते की यामुळे आई आणि बाळाचे आरोग्य चांगले राहते, तसेच कोणताही वाईट परिणाम होत नाही. सूर्यग्रहण काळात महिलांनी काय करावे? तज्ज्ञांनी सांगितले की जर तुम्ही गरोदर असाल, तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल किंवा चक्कर येत असेल तर तुम्ही घाबरू नका, तर विश्रांती घ्या, आरामात झोपा. या काळात हायड्रेटेड राहण्यासाठी पाणी प्या. सूर्यग्रहणाचा तुमच्या शरीरावर कोणताही परिणाम होणार नाही. या काळात गर्भवती महिलांनी तणावमुक्त राहावे. घरी आराम करा, मन शांत करा. या काळात तणाव कमी करण्यासाठी संगीत ऐका. टिप: येथे दिलेली माहिती लोकश्रद्धेवर आधारित आहे.